महाराष्ट्राची हास्य जत्रा ही महाराष्ट्राची न राहता ती जगभराची हास्य जत्रा झाली आहे चोपड्यात के के ग्रुप आयोजित दांडिया रास कार्यक्रमाला महाराष्ट्रातील हास्य जत्रेतील कलाकार वनिता खरात आणि रसिका वेंगुर्लेकर यांची उपस्थिती जळगाव चोपडा शहरात के के ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष किरण सोनवणे व मित्रपरिवार यांनी आयोजित केलेल्या नवरात्र उत्सव व दांडिया रास कार्यक्रमाला महाराष्ट्राची हास्य जत्राचे लोकप्रिय कलाकार वनिता खरात व रसिका वेंगुर्लेकर यांची खास उपस्थिती होती साईप्रकाश कॉलनीत प्रारंभी महाराष्ट्राचे हास्य जत्रातील तीन कलाकार लोकप्रिय रसिका वेंगुर्लेकर व वनिता खरात यांच्या हस्ते नवदुर्गा देवीची आरती करण्यात आली महाराष्ट्राची हास्य जत्रा ही महाराष्ट्राची न राहता ती जगभराची हास्य जत्रा झाली आहे रसिक प्रेक्षकांचे उदंड प्रेम आम्हाला मिळत आहे खरंच मनापासून खूप थँक्यू असं वनिता खरात यांनी सांगितलंय हास्य जत्रेचं सा प्रेम जसं महाराष्ट्र व जगभरातून मिळत आहे तसं आता जळगावमधून देखील प्रेम मिळतंय आणि याचा आनंद होत आहे असं रसिका वेंगुर्लेकर यांनी सांगितलंय द नो ऑक्टोंबर रोजी वडापाव हा चित्रपट सिनेमागृहात येत असल्यानं त्या चित्रपटात रसिका वेंगुर्लेकर यांची मुख्य भूमिका आहे त्यांनी चित्रपटमध्ये गृहामध्ये जाऊन चित्रपट, चित्रपट पाहण्याचा आवाहन यावेळी केले आहे नमस्कार सगळ्यांना आमचा आणि सगळीकडे हास्य जात्रेवर प्रचंड प्रेम करतात त्याबद्दल खरंच खूप धन्यवाद आणि महाराष्ट्राची हास्य जत्रा आता फक्त महाराष्ट्राची महाराष्ट्राची हास्य जत्रा आता फक्त महाराष्ट्राची न राहता ती जगभराची हास्य जत्रा झालीये आहे आणि रसिक प्रेक्षकांचं उदंड प्रेम आम्हाला मिळतंय त्याबद्दल खरंच खूप मनापासून थँक्यू नमस्कार सगळ्यांना जळगावात येण्याची पहिलीच वेळ आहे आणि हास्य जत्रेचा प्रेम जसा पूर्ण महाराष्ट्रातनं जगभरातनं मिळतंय तसं आता जळगावमध्ये पण आम्हाला प्रेम मिळतंय आणि त्याचा खूप आनंद आहे येणाऱ्या दोन तारखेला आपला जो चित्रपट येतोय या संदर्भात काय सांगणार ना? वडापाव नावाचा सिनेमा माझा येतोय जो दिग्दर्शित केला आहे आणि त्यांनी अभिनय केलेला हा शंभरावा सिनेमा आहे आणि त्यात मी एक महत्वपूर्ण भूमिका करते तर मला सगळ्यांना आवाहन करायला आवडेल की नक्की दोन ऑक्टोबरला चित्रपटगृहात जाऊन वडापाव सिनेमा पहा रसिका जे आपल्याला आपल्या वाढदिवसानिमित्त आपल्या वडिलांनी हार्मोनियम दिला होता त्या त्याच्यावर वा वाजवण्यासाठी वेळ मिळत नाही ती, तर ती ती इच्छा कधी कर, कर, कर पूर्ण करता आपण इच्छा पूर्ण करायची सुरुवात झालेली आहे हार्मोनियम रिपेअर करून घरी आलेला आहे आता फक्त संगीत शिक्षिका शोधण्याच्या हास्य जत्रा म्हटलं की घराघरामध्ये म्हणजे एक कुटुंबासारखं आपलं नातं जा आता झालेलं आहे जर हास्य जत्रा ज्या दिवशी टी व्हीवर नसते त्या दिवशी मला असं वाटतं म्हणजे लोकांना काहीतरी चुकल्यासारखं वाटतं एवढं प्रेम लोक आपल्याला देत आहे याबद्दल काय सांगणार याबद्दल काय कृतज्ञ आहोत आम्ही खूप कारण बरेच रसिक प्रेक्षक आम्हाला भेटत असतात कुठेही म्हणजे अगदी सगळीकडेच भेटत असतात आणि आम्हाला ते सांगत असतात की तुमच्याशिवाय आम आमचा घास उतरत नाही खाली तर ही खूप मोठी कॉम्प्लिमेंट आमच्यासाठी आणि कुणाच्या तरी आनंदात आम्ही कुणाच्या तरी जीवनात आम्ही आनंद पसरवतोय हसू पसरवतो आहे आणि त्यांच्या आमच्याशिवाय त्यांचं जगणं आता म्हणजे अशक्य व्हायला लागलं आहे त्यामुळे खरंच खूप थँक्यू यू रशिकाजी आपण कोकणी या भाषाची सोबत गुजराती भाषा आपण बोलत असतो तर काय गु काय या संदर्भात काय सांगणार गुजराती भाषा शिकण्याचा चंग मी सहा वर्षांपूर्वी बांधला होता तर त्याचे प्रयत्न अजून चालूच आहेत महाराष्ट्राची हस्त जत्रा असल्यामुळे महाराष्ट्रातल्या वेगवेगळे फ्लेवर मी देण्याचा प्रयत्न करत असतो तसं मी कोकणी भाषा शिकायचा प्रयत्न केला जो पटकन साध्य झाला गुजराती भाषा शिकायचा प्रयत्न केला आहे पण तो अजून काही साध्य होत नाही